आपला मुख्य उद्देश आहे तुमचा कॉन्फिडन्स वाढवणं. म्हणजे तुम्ही आता असं नाही की तुम्ही कराटेच्या ब्लॅक बेल्ट झालेला आहे, ते तर होऊ शकत नाही, नक्की आम्हाला माहिती आहे सर्वांना. पण जो बेसिक आहे आपला उद्देश की कोणी तुम्हाला हात पकडले आर काही मेंढ पकडले आर तुमच्या भाल पकडले, तुम्ही बेसिकली ऍटलिस्ट तुम्ही ऍक्ट करू शकता की मला कराटे येतो. ते समोरचा आदमी ऍटलिस्ट त्यांना भीती येणार आहे, ही मुलींना काहीतरी माहिती आहे. एक तुम्ही किक मारले अरे काहीतरी पंच दाखवले, they are not weak. तुम्ही मेंटली अगर स्ट्रॉंग असेल आणि काही टेक्निक्स तुम्ही शिकलेलं असेल, ऑटोमॅटिकली तुम्ही जो एक टफ सिच्युएशन मधून, एक कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन मधून तुम्ही बाहेर येऊ शकतात. आणि या प्रशिक्षणमध्ये जेव्हा मला आणि आदिबा आणि जयकुमार आले, त्यांना मी सांगितले की आदिबाला मी विनंती केली, तुम्ही पार्टिसिपेट केले तरी आपला पूर्ण यवतमाळ जिल्ह्याला तुम्ही इन्स्पायर करू शकतात. ती म्हणजे पटकन ती म्हटले की सर मी पार्टिसिपेट करतो, आणि त्याच्यासाठी त्यांच्या फॅमिलीला आणि आता ती उपस्थिती सर्व माहिती आहे की आदिबाच्या वडील, मी प्राऊडली सांगतो, he is a auto driver only. आणि जयकुमारच्या वडील पण तसंही आपला शेतकरी आहे. त्याच्या देशमुखच्या वडील पण ते आता वडील ते वारले आहे म्हणून आता मला सांगितले आहे की सात आठ वर्ष झाले ते शिक्षक होता. म्हणजे ते कोणी पण युपीएससी जो क्लिअर करतात, युपीएससी असेल, I I T असेल, जो पण असेल एक्झाम जो क्लिअर करतात, कुठून वरतून नाही आले, एक ही ते चांगल्या डायरेक्शन मध्ये गेलेलं आहे. केव्हा पण ते वाईट फ्रेंडच्या सोबत फ्रेंडशिप नाही केले आणि ते वाईट डायरेक्शनला नाही गेले. हे आपल्या हातात आहे. कोणी पण तुम्हाला ते म्हणजे कुठून वरतून येऊन तुम्हाला मार्ग तसा काही नाहीये. मी मागे पण सांगितलं होता की कोणी आपण कोचिंगसाठी गेले, कोचिंगमध्ये हजार लोक असतात, पण सिलेक्शन काही शंभर लोकांचे असू शकतात आणि विथिन म्हणजे टू डिजिटला सिलेक्शन होतात. म्हणजे असं नाही की जे टीचर आहे सर्वांना सेम शिकवले, पण काही फक्त एक पाच दहा लोकांचं सिलेक्शन झालं, बाकी लोकांचं कायमुळे सिलेक्शन नाही झाले. सिम्पल आहे की तुम्ही जो ज्यांचे सिलेक्शन झाले ते.